अकिवाट येथील शुक्रवार ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन घडलेल्या दुर्घटनेतील 2 बेपत्ता नागरिक झाले होते. त्यातील माजी सरपंच आण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पुराच्या पाण्यात वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांना शोध मोहीम करताना सापडला. सदर मृतदेह बाहेर काढताच नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अकिवाट तालुका SHIROL येथे शुक्रवारी सकाळी बस्तवाड हद्दीत असणाऱ्या ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत कामासाठी जात असलेला ट्रॅक्टर पलटी होऊन 8 जण पाण्यात वाहून गेले. त्यातील 6 जण सुखरूप बाजूला आले, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच आण्णासाहेब हसुरे हे दोघे पाण्यात वाहून गेले होते. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजल्यापासून पुन्हा अकिवाट येथून पुन्हा NDRF व पथक, Wazir rescue force, white army, Indian red cross society, Kurundwad नगर परिषदेच्या यांत्रिक बोटीच्या पथकाने शोध मोहीम सुरू होती. आज शोध मोहीम दरम्यान अकिवाट बस्तवाड ओढ्याजवळच काही अंतरावर आण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह सापडलाय, तर दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांचा शोध सुरू असल्याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रौफ पटेल यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Akiwat.